ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मतदार राजा जागा हो पथनाट्याने ढोलगरवाडीमध्ये जनजागृती. दि न्यू इंग्लिश स्कूलचा ग्रामीण शैलीतला दमदार संदेश. कोकण विकास सोसायटी पणजी व दिशा सामाजिक संस्था चंदगड यांच्या संयुक्त विद्यमाने ढोलगरवाडी येथे आयोजित मतदार जनजागृती अभियानात दि न्यू इंग्लिश स्कूल चंदगडच्या विद्यार्थ्यांनी प्रभावी, विनोदी आणि ग्रामीण बोलीतील पथनाट्य सादर करून उपस्थित नागरिकांची मने जिंकली.
We lead अभियान चार गावांच्या मध्ये चालू आहे. त्यामध्ये ढोलगरवाडी, लकी कट्टे, तावरेवाडी, कलिवडे या चार गावांमध्ये अभियान चालू आहे. या चार गावांमध्ये लोकसहभागातून गाव विकास या कार्यक्रमांतर्गत माझ्या गावासाठी माझं नेतृत्व यासाठी प्रयत्न करत आहे. मतदार राजा जागा हो या संजय साबळे लिखित पथनाट्यातून लोकशाहीतील मतदानाचे महत्त्व, जागरूक नागरिकत्व आणि जबाबदार मतदानाची गरज प्रभावीपणे मांडण्यात आली. ग्रामीण भाषेची चव, बोलीभाषेतील संवाद, ताल धरायला लावणारी गाणी आणि मुलांच्या रंगतदार अभियानामुळे परिसरात उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले. प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात विद्यार्थ्यांचे दणदणीत स्वागत केलं. या पथनाट्यात मनाली कांबळे, समिधा खोचरे, स्वाती पवार, ऋतुजा शिरोडकर, अनन्या चंदनवाले, साक्षी गावडे, संस्कृती कांबळे, लबीबा गोरेखान आणि तुषार यादव या विद्यार्थ्यांनी प्रभावी भूमिका साकारून मतदानाचा संदेश सर्वत्र पोहोचवला. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सरपंच सुष्मिता पाटील, उपसरपंच प्राध्यापक दीपक पाटील, विद्या तावडे आणि मामासाहेब लाड, विद्यालयाचे MY Patil, ग्रामसंघाच्या कार्यकर्त्या अस्मिता पाटील, दिशा सामाजिक संस्थेच्या स्वप्नाली पाटील, सेवा सोसायटीचे चेअरमन गावडू पाटील, अंगणवाडी सेविका भारती पाटील, महिला सदस्य शोभा कांबळे, सदस्य चंद्रकांत सुतार यांनी विद्यार्थ्यांच्या कलाकुसरीचे आणि सामाजिक जाणीवेचे विशेष कौतुक केलं. शालेय समिती चेअरमन ॲडव्होकेट NS Patil, प्राचार्य RP Patil आणि उपप्राचार्य VN Kamble यांनी या उपक्रमाचे अभिनंदन केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.